सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. राजेशाही ट्रेडिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने निफ्टीमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढणार आहोत. त्याचबरोबर open interest आणि व्हॉल्यूम ही कन्सेप्ट नेमकी काय आहे त्याचा आपण अभ्यास या लाईव्ह मार्केटमध्ये करणार आहोत. संतोष सर, सुप्रभात सर. मार्केट ओपन होण्यासाठी तीन मिनिटाचा वेळ शिल्लक आहे. सर्वजण तोपर्यंत जॉईन होतील. Krishna sir, very very morning. आज आपल्याला याच्यामध्ये open interest आणि व्हॉल्यूम याचा रोल कसा असतो ऑप्शन चेनमध्ये, मार्केट त्या open interest आणि व्हॉल्यूमच्या अनुषंगाने कसं डायव्हर्ट होतं, कशा पद्धतीनं डायरेक्शन पकडतं, ते आपल्याला या सर्व गोष्टी इथं शिकायच्या आहेत हे लाईव्ह मार्केटमध्ये. त्यामुळं आजची ही स्ट्रीमिंग एकदम व्हॅल्युएबल स्ट्रीमिंग होणार आहे. यामधून तुम्हाला बऱ्याच गोष्टी नवीन शिकायला मिळणार आहेत. मार्केटमध्ये दररोज एक नवीन सिनॅरिओ येत असतो आणि तो सिनॅरिओ परत सहा महिन्याने महिन्याने रिपीट होत असतो. असे सिनॅरिओ जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये येतात तेव्हा आपल्याला त्याचा आपल्या trading मध्ये चांगल्या पद्धतीनं नक्कीच फायदा करून घेता येतो.
Sanjogji, very very good morning sir, कसे आहात?